हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे सक्रात, तर सक्रातीची हॅपी संक्रांत तुम्हाला. तर आता माझं आवरलेलं आहे, आता चालले मी गावामध्ये वावसायला. तर तिथं वावसायला गेल्यावर मग बाकीचं करते शूट, दाखवते तिथं गेलो. मी मग गावात आलेले आहे महादेवाच्या मंदिरात. तर पूजा झाली माझी महादेवाच्या मंदिरामध्ये. वरच्या वरती पण गणपती आहे, भैरवाचा फोटो एक छोटा, त्याची पूजा झाली करून. तिथं महादेवाच्या मंदिरापाशी घेतली पूजा करून. तर आले मी घरी बसून. काय तिथं काही एवढी गर्दी नव्हती, कारण की मला उशीर झाला जायला, त्यामुळे मग काही एवढं बायका नव्हत्या तिथं मंदिरात. बायका सकाळीच जाऊन आल्यात, मला जवळपास दीड वाजलेच जायला, उशीर झाला होता. मग आले मी उसून होते आणि दोघी जणी तेवढंच त्यांना ओसलं, नंतर आले मग घरी. आता जेवण करायचं, जेवण नव्हतं केलं अजून, उपास धरला तोपर्यंत ओसपर्यंत. पावसात झाल्याच नंतर मग जेवण करतेच, आता जेवण करते. संक्रांतीचा लुक कसा वाटला माझा आजचा कमेंट करून सांगा नक्की. चला तर आता बाय बाय घेते मी जेवण करून, खूप भूक लागली आता.